जीवनातील महत्त्वाचा मानला जाणारा लग्न सोहळा पार पडला आणि अवघ्या 24 तासातच नववधूने जगाचा निरोप घेतला. जानकी बाळासाहेब गळगुंडे असं तरुणीचं नाव आहे. 13 मे रोजी या तरुणीचं लग्न झालं आणि 14 मे रोजी तिचा मृत्यू झाला. याबाबत मिळालेली माहिती अशी की समीर हरिदास परांडे या तरुणाचं 13 मे रोजी जानकीशी लग्न झालं होतं. जानकी माढा तालुक्यातील घोटी गावची होती. नीरा नरसिंगपूर इथल्या मंगल कार्यालयात तिचा समीर परांडे याच्यासोबत मोठ्या थाटामाटात लग्न सोहळा पार पडला होता. या लग्न सोहळ्यात नातेवाईक, गावकरी, मित्रपरिवार बहुसंख्येनं उपस्थित होते. नववधू जानकीनं सासरी गृहप्रवेश केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अनर्थ घडला. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी जानकीच्या छातीत वेदना होऊ लागल्या. कुटुंबियांनी तिला तातडीनं रुग्णालयात नेलं. मात्र अकलूजमधील खासगी रुग्णालयात नेण्याआधीच वाटेतच तिचा मृत्यू झाला. जानकीच्या निधनामुळं दोन्ही कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सासरी आलेल्या नववधूचा अशा अकाली जाण्यानं माळशिरस तालुक्यातील बाबुळ गावात शोकाकुळ पसरली आहे. जानकीचं अंत्यसंस्कार गावात शोकपूर्ण वातावरणात पार पडलं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी असा अनर्थ घडल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नात्यांची गुंफण सुरू होण्याआधीच काळानं ती तोडल्याची भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली.